नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवी स्कॉलरशिप गणित घटक 3 अपूर्णांक उपघटक 17 दशांश अपूर्णांक स्वाध्याय 17.3 प्रश्न पहिला, 23.4 अधिक 46.6 बरोबर किती? मित्रांनो सोपा प्रश्न आहे. या ठिकाणी दशांश अपूर्णांकाची बेरीज करायची आहे. 23.4 अधिक 46.6. मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवायची, फक्त दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह आलं पाहिजे, एककाच्या खाली एकक, दशकाच्या खाली दशकाचा अंक आला पाहिजे, दशांश अंकाच्या खाली दशांश अंक आला पाहिजे आणि शतांश अंकाच्या खाली शतांश अंक आला पाहिजे. म्हणजे अंकांची मांडणी आपण व्यवस्थित केली तर आपली बेरीज चुकणार नाही. 6 आणि 4 10, हातचा आला 1, दशांश चिन्हाच्या जागी दशांश चिन्ह, 6 आणि 3 9 आणि 1 10, पुन्हा हातचा आला 1, 2 आणि 1 3, 3 आणि 4 7. मित्रांनो उत्तर आलं 70.0, म्हणजे पहिल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1. प्रश्न नंबर 2, 816.6 अधिक चौकट बरोबर 852.34, तर चौकटीतील संख्या कोणती? सोपा प्रश्न आहे मित्रांनो. 816.6 अधिक, मित्रांनो या ठिकाणी चौकट आहे आणि चौकटीच्या जागी कोणती संख्या मिळवल्यानंतर उत्तर येणार आहे 852.34. तर हे गणित सोडवण्यासाठी, ही बेरीज करण्यासाठी आपण वजाबाकीचा वापर करू शकतो. म्हणजे 852.34 मधून जर आपण 816.6 वजा केले तर आपल्याला उत्तर मिळेल. या ठिकाणी आपण वजाबाकी करणार, 852.34 वजा 816.6 आणि या ठिकाणी 0 घेतला तरी पण या ठिकाणी मित्रांनो चालेल. 4तनं 0 गेला 4, मग या ठिकाणी आता 3तनं 6 जाऊ शकत नाही, या ठिकाणी झाले 13, या ठिकाणी 1, 13तनं 6 गेले, खाली राहिले 7, दशांश चिन्हाच्या जागी दशांश चिन्ह, एकातनं पुन्हा 6 जाऊ शकत नाही, मग या ठिकाणी 5कडनं हातचा घेतला, 5च्या जागी झाले 4, 11तनं 6 गेले, बाकी उरले 5, 4तनं 1 गेला 3, 8तून 8 गेले, या ठिकाणी 0, म्हणजे उत्तर आलंय 35.74, म्हणजे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3.
प्रश्न नंबर 3, 18.77 वजा 16.55 बरोबर किती? मित्रांनो फक्त वजाबाकी आहे, अंकांची मांडणी व्यवस्थित करून घ्या. 18.77 वजा 16.55, सातातनं 5 गेले 2, सातातनं 5 गेले 2, दशांश चिन्हाच्या जागी दशांश चिन्ह, आठातनं 6 गेले 2, एकातनं 1 गेला 0, उत्तर आलं 2.22, म्हणजे तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2. प्रश्न नंबर 4, धनेशने पॅन्टसाठी 1.25 मीटर व शर्टसाठी 1.75 मीटर कापड घेतले, तर त्याने एकूण किती मीटर कापड घेतले? सोपा प्रश्न आहे मित्रांनो. 1 मीटर बरोबर 100 सेमी. मग आता धनेशने पॅन्टसाठी 1.25 मीटर, मित्रांनो 1.25 मीटर म्हणजे 125 सेमी. शर्टसाठी 1.75 मीटर, 1.75 मीटर म्हणजे 175 सेमी कापड घेतले, तर त्याने एकूण किती मीटर कापड घेतले या ठिकाणी करावी लागेल बेरीज. 5 आणि 5 10, हातचा आला 1, 7 आणि 3 10, हातचा आला 1, 3 3. मित्रांनो 300 सेमी. आपल्याला प्रश्न विचारले त्याने एकूण किती मीटर कापड घेतले. आता 300 सेमी म्हणजे 3 मीटर, हे आपलं असेल या ठिकाणी उत्तर. म्हणजे चौथ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1, 3 मीटर कापड घेतले. प्रश्न नंबर 5, 2 दशांश अपूर्णांकातील फरक 4.585 आहे, त्यापैकी एक दशांश अपूर्णांक 3.256 असेल तर दुसरा दशांश अपूर्णांक कोणता? मित्रांनो 2 दशांश अपूर्णांकातील फरक आहे 4.585, त्यातला एक दशांश अपूर्णांक दिलेला आहे तो आहे 3.256, तर दुसरा दशांश अपूर्णांक कोणता? आता पहिला म्हणजे दोघातील आहे हा फरक आणि दुसरा दशांश अपूर्णांक त्या दोघांमधला एक आहे, तर आपल्याला विचारले दुसरा दशांश अपूर्णांक कोणता आहे. तर मित्रांनो या ठिकाणी आपण बेरीज जर केली तर आपल्याला उत्तर बरोबर मिळेल. बघ 5 आणि 6 11, हातचा आला 1, 8 आणि 5 13 आणि 1 14, हातचा आला 1, 5 आणि 2 7 आणि 1 8, दशांश चिन्हाच्या जागी दशांश चिन्ह, 4 आणि 3 7, म्हणजे उत्तर आलं 7.841. म्हणजे पाचव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4, 7.841.
म्हणजे हा आहे दुसरा अपूर्णांक, म्हणजे पहिला अपूर्णांक आणि हा दुसरा. मग दोघांची जर वजाबाकी केली तर दोघांचा फरक आला होता. म्हणजे 7.841 मधून जर 3.256 आपण वजा केले तर आपल्याला फरक मिळेल, म्हणजे 4.585. पाचव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4. प्रश्न नंबर 6, चौकट वजा 31.83 बरोबर 31.57, तर चौकटच्या जागी कोणती संख्या असेल? मित्रांनो, सुरुवातीला आपल्याला चौकट दिलेली आहे, त्या चौकटीमधून जर 31.83 वजा केले तर उत्तर मिळतं 31.57. तर चौकटीच्या जागी संख्या कोणती? म्हणजे मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा केल्यावर 31.57 उत्तर आलं. तर मित्रांनो, मोठी संख्या कोणती म्हणजे आपल्याला त्यासाठी या दोघांची वजाबाकी करावी लागेल. म्हणजे जी संख्या आपल्याला वजा करायची आहे आणि जे उत्तर येतं त्याची बेरीज केली म्हणजे आपल्याला मोठी संख्या मिळेल. म्हणजे या ठिकाणी आपण बेरीज करणार 31.83 अधिक 31.57. 7 आणि 3 10, हातचा आला 1, 8 आणि 5 13 आणि 1 14, हातचा आला 1. दशांश चिन्हाच्या जागी दशांश चिन्ह, 1 2 3, 3 आणि 3 6, 63.40. म्हणजे सहाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2, 63.4. मित्रांनो, या ठिकाणी समोर शून्य दिलेला नाही आहे, शून्य दिला काय किंवा आणखीन जास्त शून्य दिले तरी पण त्या ठिकाणी उत्तरामध्ये कोणताही फरक पडत नाही, म्हणून उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. प्रश्न नंबर 7, 300 मधून 191.55 आणि 58.45 वजा केल्यास येणारी वजाबाकी किती असेल? मित्रांनो, 300 मधून आपल्याला काय काय वजा करायचं आहे तर 191.55 आणि 58.45. मित्रांनो, या दोन संख्या आपल्याला 300 मधून वजा करायच्या आहेत. मग आपण सुरुवातीला या दोन संख्यांची बेरीज करू. 5 आणि 5 10, हातचा आला 1, 5 आणि 4 9 आणि 1 10, हातचा आला 1, दशांश चिन्हाच्या जागी दशांश चिन्ह. 8 आणि 2 10, हातचा आला 1, 9 आणि 1 10, 10 आणि 5 15, हातचा आला 1, 1 आणि 1 2. उत्तर आलं 250. मित्रांनो, हे आपलं फायनल उत्तर नाही आहे, तर 300 मधून 250 आपल्याला वजा करायचे आहेत. अतिशय सोपं आहे. 300 मधून जर 250 वजा केले तर उत्तर 50 येणार आहे. म्हणजे सातव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1, 50.00. मग आता या ठिकाणी आपण हे 0 0 असं घेऊ शकतो, पाहिजे असेल तर 0 0, म्हणजे 300 मधून 250 वजा केले तर आता वजाबाकी तुम्ही करू शकता. म्हणजे या ठिकाणी उत्तर किती येणार आहे 50.00. या ठिकाणी पण 0 घेतो, या ठिकाणी आहे दशांश चिन्ह. उत्तर आहे पर्याय क्रमांक 1.
प्रश्न नंबर 8, 235.53 अधिक 35.35.43 बरोबर 270.96 तर 270.96 वजा 35.43 या वजाबाकीचे उत्तर काय येईल? मित्रांनो सोपं आहे, वजाबाकी करायची आहे. 270.96 वजा 35.43 या ठिकाणी वजाबाकी करणार आहोत आपण. 6तनं 3 गेले 3, 9तनं 4 गेले 5, दशांश चिन्हाच्या जागी दशांश चिन्ह. आता शून्यातून 5 जाऊ शकत नाही म्हणून हा शून्यवर लिहिला, साताकडनं हातचा घेतला, साताच्या जागी झाले 6, 10तून या ठिकाणी झाले 5, 10, 10तून 5 गेले 5, 9, 6तनं 3 गेले 3, 2 2, उत्तर आलं 235.53. म्हणजे आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 235.53. प्रश्न नंबर 9. मित्रांनो या ठिकाणी बेरीज आहे, फक्त अंकांची मांडणी व्यवस्थित आपण करणार आहोत आणि अतिशय सोपी बेरीज आहे. 7.7 अधिक 0.7. मित्रांनो फक्त दशांश चिन्ह हे बरोबर आलं पाहिजे, दशांश चिन्हाच्या जागी दशांश चिन्ह लिहा. त्यानंतर 0 0.70, त्यानंतर आहे 0.07, त्यानंतर आहे 0.77. त्यामध्ये आपण मिळवणार 0 दशांश चिन्ह. आता 4 वेळेस 0 आहे, 1 2 3 4 आणि या ठिकाणी 7. मित्रांनो या पद्धतीनं आपल्याला ही बेरीज करायची आहे. बेरीज आपण करू शकतो, पाहिजे असेल तर बाकीच्या ठिकाणी आपण 0 लिहून घेऊ शकतो, पण या ठिकाणी 7 0 0, 7 आणि 7 14, हातचा आला 1, 7 1 7, 7 2 14, 7 3 21, 7 चौक 28 आणि 1 29, हातचे आले 2, पण दशांश चिन्हाच्या जागी दशांश चिन्ह. त्यानंतर पुन्हा 2 आणि 7 या ठिकाणी 9, 0 0. मित्रांनो या ठिकाणी हे आपलं आलेलं आहे उत्तर 09.94007. म्हणजे नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 9.94007. प्रश्न नंबर 10, चौकटीत योग्य संख्या लिहा. मित्रांनो सोपा प्रश्न आहे, दोन कंसांमध्ये आपल्याला हा प्रश्न दिलेला आहे आणि दोन कंसांची करायची आहे आपल्याला वजाबाकी. पहिल्या कंसातून दुसरा कंस वजा करायचा. आपण सुरुवातीला एक एक कंस सोडवूया, म्हणजे मित्रांनो तुम्हाला बरोबर समजेल. मग आता पहिला कंस आपण या ठिकाणी लिहून घेतोय आणि पहिला कंस मी सोडवतोय. 5 अधिक 2/10 अधिक 4/100 अधिक 5/1000 आणि कंस पूर्ण. मित्रांनो, हा पहिला कंस मी अगोदर सोडवणार आहे. तर आता या ठिकाणी 5 अधिक 3 अपूर्णांक आहेत पुढे दिलेले, त्यांची आपल्याला बेरीज करायची आहे. पण बेरीज करण्यासाठी छेद समान असायला हवेत, म्हणून या ठिकाणी आपण छेद समान करणार आहोत. तर या ठिकाणी या सगळ्या संख्या 1000च्या पटीत आहेत, म्हणजे सगळ्यांचा छेद आपण 1000 करू शकतो. मग आता या ठिकाणी 10ला कितीने गुणल्यानंतर 1000 होणार आहे, तर 10ला जर मित्रांनो आपण 100ने गुणलं तर 1000 होईल. मग या ठिकाणी छेदाला 100ने गुणलं म्हणून अंशाला पण 100ने गुणणार, म्हणजे 2ला सुद्धा आपण या ठिकाणी 100ने गुणणार. त्यानंतर 100ला कितीने गुणल्यानंतर 1000 होईल, हा छेद आपल्याला 1000 करण्यासाठी 100ला 10ने गुणावं लागेल, म्हणून आपण अंशाला 4ला सुद्धा आपण या ठिकाणी 10ने गुणणार. मग आता पुढे छेद 1000 तर आहेच आहे, मग या ठिकाणी 5 अधिक 100 गुणिले 2, 100 दोने 200, मग 100 गुणिले 10 1000. त्यानंतर 4 गुणिले 10, मित्रांनो या ठिकाणी समजून घ्या, या ठिकाणी हे गुणाकाराचं चिन्ह आहे. 4 गुणिले 10 जर केलं तर या ठिकाणी येणार 40 आणि 100 गुणिले 10 1000 अधिक 5/1000. आता आपण बेरीज करू शकतो. 5 अधिक 200 अधिक 40 अधिक 5. मी या ठिकाणी सविस्तर लिहितोय, 200 अधिक 40 अधिक 5 आणि छेद सारखा आहे म्हणजे छेद एकदाच लिहिणार, म्हणजे या ठिकाणी बेरीज काय येणार तर 5 अधिक, आता हे 240 आणि 5 म्हणजे 245, 245 छेद 1000. मित्रांनो 245 छेद 1000 याचा आपण दशांश अपूर्णांकात रूपांतर करू शकतो. म्हणजे या ठिकाणी हे 5 पूर्ण आहेत, मग आता यांचं दशांश अपूर्णांकात रूपांतर काय होणार आहे तर 0 दशांश चिन्ह 2 4 5. मित्रांनो हे 5 पूर्ण आहेत म्हणजे या ठिकाणी 5 पूर्ण घेतले आणि 245 छेद 1000 म्हणजे किती येणार तर 0 दशांश चिन्ह 2 4 5. म्हणजे पहिली जी पूर्ण चौकट आहे, पहिला जो कंस आहे मित्रांनो त्या पहिल्या कंसाचं उत्तर आलेलं आहे 5 दशांश चिन्ह 2 4 आणि 5. हा झाला पहिला कंस. मी आता दुसरा कंस सोडवणार आहे आणि त्यांची करायची आहे, म्हणजे ह्या पहिल्या कंसातून आपल्याला दुसरा कंस वजा करायचा आहे. आता आपण दुसरा कंस सोडूया. मित्रांनो या ठिकाणी मी हा कंस पुन्हा या ठिकाणीच वर सोडवतोय, तुमच्या लक्षात येईल. ठीक आहे, दुसरा कंस अगोदर सुरुवातीला मी लिहून घेतो. या ठिकाणी आहे वजाबाकीचं चिन्ह, 2 अधिक 1/10 अधिक 3/100 अधिक 2 छेद 1000 आणि हा कंस. मित्रांनो, आता पुन्हा आपल्याला छेद समान करायचा आहे. 2 अधिक 10ला कितीने गुणल्यानंतर आता पुन्हा छेद 1000च करावं लागणार. मग 10ला कितीने गुणल्यानंतर 10ला 100ने गुणावं लागेल, म्हणजे छेद 1000 होईल. मग छेदाला 100ने गुणलं म्हणून अंशाला पण 100नेच गुणणार. आता पुन्हा हा छेदसुद्धा 1000 करायचा आहे. 100ला आपण 10ने गुणणार म्हणजे 1000 होणार. छेदाला आपण 10ने गुणलं म्हणून अंशाला पण आपण 10नेच गुणणार. या ठिकाणी आता बरोबर छेद होणार आहे. मग आता 2 या ठिकाणी हे वजाचं चिन्ह आहे मित्रांनो. 2 अधिक 1 गुणिले 10 केलं तर 10 येणार. 10 छेद 10 गुणिले 100 1000 अधिक 3 गुणिले 10, 3 10 30 आणि छेद 100 गुणिले 10 म्हणजे 1000 अधिक 2 छेद 1000. आता पुन्हा या सगळ्यांची करायची आहे बेरीज. मित्रांनो, आपण ही बेरीज करू शकतो. 2 अधिक आता हे 10 आणि हे 30 40 आणि 2 42. या ठिकाणी मित्रांनो 100ने गुणायचं आहे म्हणजे 100 होणार. बघा 100 छेद 1000 होणार. मग 100 आणि 30 130 आणि 2 132. मित्रांनो किती होणार? 132. या सगळ्यांची बेरीज मी आता या ठिकाणी डायरेक्ट घेत आहे. 132 छेद 1000. आता 2 अधिक 132 छेद जर 1000 केलं तर मित्रांनो हे दोन भाग पूर्ण आहेत. आता मी या ठिकाणी खाली येतोय. बघा 2 अधिक 132 छेद 1000. तर मित्रांनो हे दोन पूर्ण आहे आणि दशांश चिन्ह 132 छेद 1000 म्हणजे किती होणार? या ठिकाणी 0 दशांश चिन्ह 132 म्हणजे 2 दशांश चिन्ह 132 म्हणजे हे आलं दुसऱ्या कंसाचं उत्तर. मित्रांनो हा पहिला कंस झाला, हा दुसरा कंस झाला. आता दोघांची करायची आहे आपल्याला वजाबाकी. बघा पहिल्या कंसातून दुसरा कंस वजा करायचा म्हणजे 5 दशांश चिन्ह 245 वजा 2 दशांश चिन्ह 132. मित्रांनो व्यवस्थित समजून घ्या, मी स्टेप बाय स्टेप हा प्रश्न सोडवलेला आहे. स्टेप तुम्हाला दिसण्यामध्ये थोड्या इकडं तिकडं होऊ शकतं, पण पहिल्यापासून जर तुम्ही व्यवस्थित हा व्हिडिओ बघितला, हे उदाहरण बघितलं तर तुम्हाला समजेल. आता वजाबाकी करायची आहे. 5तनं 2 गेले 3, 4तनं 3 गेला 1, 2तनं 1 गेला 1, दशांश चिन्हाच्या जागी दशांश चिन्ह, 5तनं 2 गेले 3. मित्रांनो या ठिकाणी हे आपलं आहे 10व्या प्रश्नाचं उत्तर 3 दशांश चिन्ह 113 म्हणजे 10व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 3 दशांश चिन्ह 113. मित्रांनो हा प्रश्न मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये याचं उत्तर सांगा असं म्हणणार होतो, पण माझ्या लक्षात आलं हा प्रश्न थोडा मोठा आहे, म्हणून या ठिकाणी हा प्रश्न मीच सोडून दाखवलेला आहे. हे आहे आपलं फायनल उत्तर. या ठिकाणी स्वाध्याय 17.3 कंप्लीट झालेला आहे. पुढचा स्वाध्याय पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.